तिवसा येथे शहर काँग्रेस तथा युवक काँग्रेसची केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांविरोधात होळी. तिवसा येथे शहर काँग्रेस तथा युवक काँग्रेसने केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांची होळी केली आहे. वाढती महागाई, इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली केलेले भ्रष्टाचार आणि सर्वसामान्यांची स्वप्ने उद्ध्वस्त करणाऱ्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या सरकारच्या नीतीची ही होळी असल्याचे या माध्यमातून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. देशाची व राज्याची कोलमडलेली अर्थव्यवस्था तथा आरोग्य यंत्रणा, मराठा, ओबीसी, धनगर आरक्षणाचा न सुटलेला तिढा, दुष्काळ सदृश परिस्थिती असताना तो घोषित न करणे, वाढती गुन्हेगारी, वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, उद्योजकांचे लाखो कोटींचे कर्ज माफ तर शेतकऱ्यांना नेहमीच अडचणीत टाकणारे सरकार, आपल्या राज्यातील उद्योग गुजरातला पळवणारे केंद्र सरकार, E D, C B I, C I D, income टॅक्सचा धाक दाखवत करणारी पक्षफोडीचे राजकारण, मणिपूरसारख्या मानवी अत्याचाराच्या घटना, दिल्लीतील शेतकरी आंदोलनावर हिंसक अत्याचार, कायद्याचा गैरवापर यामुळे संपूर्ण देश अस्वस्थ असून याच्या निषेधार्थ तथा केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील सरकारच्या चुकीच्या ध्येयधोरणांविरोधात या हुकुमशाही सरकारची होळी करून येत्या निवडणुकांमध्ये जागा दाखवणार असल्याचं देखील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी या माध्यमातून दर्शवलंय. Bureau report, Tej Marathi news.
वाढत्या बेरोजगारीचा, वाढत्या बेरोजगारीचा, वाढत्या स्त्री स्त्री आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा,
वाढत्या महागाईचा,
महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा
इलेक्ट्रल बॉन्ड चोरी करणारा मोदी सरकारचा,
निषेध असो, निषेध असो.
चोरी करणारा मोदी सरकारचा. जय जवान,
चंदा दो, चंदा दो, चंदा दो, चंदा दो.
जय किसान. धंदा दो, धंदा दो, धंदा दो.